नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पिक विमा मिळाला का? मिळाला असेल तर कमी मिळाला का? याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला संपूर्ण बघा. तुम्हाला पिक विमा आता 75% पिक विमा DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की आता या 35 जिल्ह्यात 75% पिक विमा DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता कोणत्या शेतकऱ्यांना 75% पिक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने मंजुरी दिली आहे आणि आता वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या कष्टाची योग्य मदत मिळण्यासाठी पीक विम्याची योजना एक महत्त्वाचे पाऊल आहे. काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या, कारण त्यांनी केलेल्या अर्जावर अपेक्षित तो निर्णय नव्हता. परंतु अशा शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. चला सविस्तर माहिती घेऊया की या पिक विमा योजनेचा लाभ कसा आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेतकरी मित्रांनो संपूर्ण बघा, कोणत्या शेतकऱ्यांना आता पिक विमा मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार नाही.
तर पिक विमा मंजुरी आणि वितरण प्रक्रिया कशी होणार आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने 34 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पिक विमा मिळण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना विविध कंपन्यांमार्फत फायनान्स उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारने पंचायत समितीच्या माध्यमातून योजनेस मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळू शकते. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नव्हती, त्यामुळे नुकसान राज्य सरकारने भरून काढत नाही. आता सरकारने पीक विम्याच्या वितरणाचे प्रारंभ केलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा रक्कम जमा होत आहे. विविध जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांच्या अधिकृतपणे पीक विम्याचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू आहे. 9 कंपन्यांद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. या माध्यमातून जमा होत आहे. तर शेतकऱ्यांना 12,500 ते 40,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत मिळू शकते. शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रकरणावर, पिकांच्या नुकसानीच्या प्रमाणावर आणि इतर घटकांवर आधारित आहे. पिक विमा योजना पद्धतशीर विशिष्ट टप्प्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याची कागदपत्रे आणि नुकसान पाहणी नोंदवून यावर आधारित अधिकृत निर्णय घेण्यात येत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होत आहे. शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळेल असं नाही, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. शासनाने आता सर्व शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळण्यात येईल. तर 25% अग्रिम मंजुरी मिळालेल्या शेतकऱ्यांना बाकीच्या रकमेत वाट पाहावी लागेल. तर 25% अग्रिम मंजुरी झालेल्या शेतकऱ्यांची यादी लागलेली आहे. तर बघू शकता 25% अग्रिम झालेल्या शेतकऱ्यांची यादी. सध्या महाराष्ट्रात 25 जिल्हे 25% अग्रिम मंजुरी पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सांगली जिल्हे समाविष्ट आहे.
या जिल्ह्यामध्ये पीक विम्याला 25 अग्रिम मान्य करण्यात आलेली आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी काही
तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी काही प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. शेतकऱ्यांना तरच मदत मिळणार आहे. तर कोणते प्रक्रिया आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता बघणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता काही तपासण्या करण्यात आलेल्या आहे. काही शेतकऱ्यांचे आधार लिंक झालेले नाही आणि काही शेतकऱ्यांची KYC सुद्धा झाली नाही. अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा यायला अडचण येत आहे. तर काही शेतकऱ्यांना बघू शकता की शेतकऱ्यांना सूचना आहे, DPद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा करणार आहे. यासाठी काही अटी आहेत. शेतकऱ्यांसाठी खात्यात आधार कार्ड जोडलेले असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड KYC प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे, तरच त्या शेतकऱ्यांना आता पिक विमा येणार आहे, अन्यथा त्या शेतकऱ्यांना पिक विमा येणार नाही. हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आधार कार्ड खात्यात लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना पिक विमा येणार नाही आणि KYC पूर्ण केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा पिक विमा येणार नाही. तर या अडचणी शेतकऱ्यांना येऊ लागलेल्या आहे. त्यामुळे हे शेतकऱ्यांना लवकर पैसे मिळण्यास येण्यासाठी सर्व शेतकऱ्याजवळ कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आता त्या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा या योजनेचा लाभ मिळणार नाही. या जिल्ह्यातील 8,87,000 शेतकऱ्यांना 2024चा पिक विमा वाटप सुरू आला नसेल तर याची तक्रार करा आणि त्यांना पिक विमा मिळण्यात येईल. तर बघू शकता, सध्या सोयाबीन, तांदूळ, भात, मका या प्रमुख पिकांसाठी पिक विमा योजना लागू केलेली आहे. त्याचबरोबर आणखी 55 विविध पिकांसाठी ही पिक विमा लागू केलेला आहे, उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांचा आपले पीक विम्याचे योजनेमधून समाविष्ट असलेले पीक पाहिजे पाहिजेच. शेतकरी ज्या पिकासाठी अर्ज करतात त्यांना पिक विमा वितरणाच्या समाविष्ट करण्यात येते. जर ज्या शेतकऱ्यांचा अर्ज केलेले आहे त्यांच्या अंतर्गत विमा वितरण सुरू होईल. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे पीक विम्याची सही कागदपत्र असतील आणि तुम्ही पीक पाहणी केली असेल तर लवकरात लवकर तुम्हाला या पीक योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तो पिक विमा तुम्हाला मिळू शकतो. तर तुम्ही अर्ज केलेला असेल तरच तुम्हाला त्या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा त्या पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला पिक विमा मिळाला की नाही ते कसं पाहायचं, संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर कोणत्या शेतकऱ्यांना आता पिक विमा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचा पिक विमा मंजूर झालेला नाही याविषयीची संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणे सुरू आहे. तर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे का ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्हाला पिक विमा कंपनीकडून लाभ मिळाला आहे का. तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, आधार लिंक किंवा KYC करणे. याशिवाय पिक विमा मंजुरीच्या यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी खालील
तुम्हाला गोष्टी करणे आवश्यक आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट तुम्हाला हे करणे आवश्यक आहे, तुमच्या खात्यात आधार लिंक आहे का, तुमचं खातं मोबाईलशी आधार लिंक आहे का किंवा आधार लिंक असणे आवश्यक आहे. तुमची KYC पूर्ण झाली आहे का. 2 नंबरचं म्हटलं म्हणजे तुमची KYC पूर्ण झाली पाहिजे तरच तुम्हाला पिक विमा मिळणार आहे. 3 नंबरचं म्हटलं म्हणजे तुम्ही पीक विम्याची तक्रार केलेले वैयक्तिक अर्ज तुम्ही स्वतः पाहिला आहे का? जर तुम्ही पाहिला असेल, तुम्ही तक्रार केली असेल तर तुम्हाला पिक विमा मिळणार आहे. आधार लिंक करा आणि KYC पूर्ण करा तरच तुम्हाला संपूर्ण पिक विमा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे, पिक विमा रक्कम DBTद्वारे तुम्ही तुमच्या खात्यामध्ये प्राप्त करू शकता, पण त्यासाठी आधार लिंक करणे आवश्यक आहे आणि KYC पूर्ण करणे आवश्यक आहे. हे तुम्ही तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड यांचे संलग्न कागदपत्रे तयार, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याचा लाभ होणार आहे. आणि हा संलग्न कागदपत्रे तयार ठेवा, त्यामुळे तुम्हाला पिक विमा रक्कम प्राप्त होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्हाला थेट तुमच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला KYC करणे आवश्यक आहे आणि आधार लिंक करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक आणि KYC पूर्ण झालेली आहे अशा शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये थेट DBTद्वारे रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना रक्कम आलेली सुद्धा आहे आणि ज्या शेतकऱ्यांची रक्कम आलेली आहे त्यांनी आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा की आम्हाला रक्कम आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आली नाही त्यांनी आली नाही करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.